19 जून 1966 या दिवशी महाराष्ट्रात एक तुफान जन्माला आलं. नाव होतं शिवसेना. मराठी माणसाचा बुलंद आवाज सह्याद्रीच्या दर्याखोऱ्यात घुमला. मुंबईच्या समुद्राचं मराठी हृदय उचंबळलं. हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांनी मराठी अस्मितेची गर्जना करून संपूर्ण महाराष्ट्र चेतवला होता. बाळासाहेबांच्या विचारांच्या ठिणग्यांनी वणवा पेटला. त्यात एक ठिणगी मुंबई नजीकच्या ठाण्यात फुलत होती. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हळुवार फुंकर घालून ती आणखी चेतवली आणि तिथून पेटून निघाला एक निधड्या छातीचा, निर्भय वृत्तीचा, धडाकेबाज शिवसैनिक, महाराष्ट्राचा सच्चा मावळा, गावोगावच्या आया बहिणींसाठी धावून जाणारा, संकट काळात खांद्याला खांदा भिडवून उभा राहणारा, बाळासाहेबांच्या धारदार विचारांच्या मुशीत घडलेला सच्चा शिवसैनिक एकनाथ संभाजी शिंदे. शिवसेनेच्या वाटचालीत याच तरुणानं आपलं सर्वस्व वेचलं, संघटना वाढवली. पाहता पाहता हाच तरुण शिवसेनेसारख्या लढवय्या संघटनेच्या गळ्यातला ताईत बनला. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा शिवसेनेचा मूलमंत्र होता. Eknath Shinde यांनी तो निष्ठेनं पाळला, तो तहहयात बाळासाहेबांच्या हयातीत आणि त्यांच्या पश्चातही. पण ज्या मातोश्रीकडे मंदिराच्या श्रद्धेनं वाट चालायची, त्याच घरातून 2019 साली शिवसेनेच्या मुळांवर घाव घातला गेला. बाळासाहेबांचे विचार रातोरात मातीमोल ठरले आणि शेकडो शिवसैनिकांच्या कष्टानं हस्तगत झालेलं स्वर्गमोलाचं धनुष्यबाण शत्रूच्याच पायी गहाण पडलं. मराठी अस्मितेचं पायपुसणं झालं. सच्चा प्रामाणिक शिवसैनिकाची असह्य घुसमट झाली आणि शेवटी Eknath Shinde यांनी कर्तव्य कठोरपणानं निर्णायक पाऊल उचललं. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजवरचा सगळ्यात मोठा भूकंप झाला. बाळासाहेबांच्या विचारांसाठी हा उठाव होता. हिऱ्यासारख्या कार्यकर्त्यांचा कोळसा होऊ नये म्हणून हे बंड होतं. बाळासाहेबांच्या इच्छेनुसार एक सामान्य शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. सीएम म्हणजे कॉमन मॅन असं स्वतःच सांगत प्रत्येक संकटात मदतीचा हात देणारा, तहान भूक हरपून पायाला भिंगरी लावल्यागत मराठी भावा बहिणींना भेटणारा साधा सुधा मुख्यमंत्री राज्यानं पहिल्यांदाच पाहिला. शिंदे साहेबांनी राज्याची सूत्र हाती घेतली आणि पुढील 2.5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात सोनेरी पान लिहिलं गेलं. विकासाचा हा वेग यापूर्वी महाराष्ट्रानं कधीही पाहिला नव्हता. कारभार हाती घेतला तेव्हा सगळं थंडगार पडलं होतं. प्रत्येक प्रकल्प कुलूपबंद अवस्थेत होता. महाराष्ट्राच्या प्रगतीचं चाक चिखलात खोल रुतलं होतं. शिंदे साहेबांनी सगळ्यात आधी स्पीड ब्रेकर लावलेल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाला गती दिली. मेट्रो 3 कारशेडच्या बांधकामावरील स्थगिती उठवली. समृद्धी महामार्ग उभारून विदर्भ आणि मराठवाड्याला समृद्धीचे दिवस आणले. मुंबई कोस्टल रोडला गती देऊन मुंबईकरांच्या प्रवासाची गती वाढवली. अटल सेतूनं मुंबईला नवी मुंबईशी जलद आणि थेट जोडलं. मुंबई आणि महाराष्ट्रातील मेट्रो प्रकल्पांचा वेगानं विस्तार केला. धारावी पुनर्विकास प्रकल्प, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे थांबलेले प्रकल्प पुन्हा सुरू केले. मराठवाड्याच्या विकासासाठी 45,000 कोटींचा निधी दिला. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाला चालना दिली. ठाण्यात आशियातील सर्वात मोठा क्लस्टर प्रकल्प राबवला. रमाबाई आंबेडकर नगरचा पुनर्विकास साधला. दावोसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये स्वतः ठाण मांडून महाराष्ट्रात हजारो कोटींची परकीय गुंतवणूक आणली आणि महाराष्ट्राला परकीय गुंतवणुकीत पहिल्या नंबरावर आणलं. शिंदे साहेबांनी सुरू केलेल्या गतिमान विकासाला मायेचीही जोड होती. विकास कामांसोबतच त्यांनी कल्याणकारी योजनांचं भांडार खुलं केलं. एक सच्चा शिवसैनिक मुख्यमंत्री झाल्यावर काय करू शकतो हे शिंदे साहेबांनी दाखवून दिलं. हे खरंखुरं जनतेचं सरकार होतं. त्याआधी जनतेला शासनाच्या दारी हेलपाटे घालावे लागत होते, पण शिंदे साहेबांनी शासन आपल्या दारी योजनेच्या माध्यमातून शासनालाच जनतेच्या दारी नेलं. शिंदे साहेब नेहमी म्हणतात,
आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये सोन्यासारखे दिवस आणायला मात्र आम्ही जन्म घेतलाय.
सर्वसामान्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आणण्यासाठी शिंदे साहेबांनी राबवलेल्या कल्याणकारी योजना या त्यांच्या संघर्षाची, संवेदनशीलतेची साक्ष देणाऱ्या आहेत.
मी पाहिले गरिबी, मी पाहिले माझी आईची तगमग, तिच्या डोळ्यातल्या भावना, कसं घर चालवायचं, कसं काटकसर करायची, पत्नीला पाहिलंय मी. आणि म्हणून जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर अजितदादा आणि देवेंद्रजींना सांगितलं की यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये आपण बदल घडवणाऱ्या योजना आणल्या पाहिजे.
त्यांच्या संवेदनशीलतेतून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला. महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावर महिन्याला जमा होणाऱ्या रकमेतून कोणी स्वतःचा व्यवसाय सुरू केला तर कोणी मुलांचं शिक्षण केलं.
कामावरून येताना मला ह्या लाभाचा माहिती भेटली. म्हणजे मला अक्षरशः खरंच माझ्या मुलीचं ॲडमिशनला पैसे नव्हते. मी जाऊन माझ्या मुलीचं ते 6,000 रुपये देऊन ॲडमिशन केलं. ते पैसे जर मला भेटले नसते तर माझ्या मुलीचं ॲडमिशन झालं नसतं. त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांचे एवढे आभार मानते की असेच आमच्यावरती तुमची माया राहू दे. शिंदे साहेब, ही योजना तुम्ही कायमस्वरूपी आमच्यासाठी चालू ठेवा, हीच आमची इच्छा आहे.
लाडकी बहीण सारख्या क्रांतिकारी ऐतिहासिक योजनेनं महाराष्ट्रातल्या तमाम महिलांचा लाडका भाऊ होण्याचं भाग्य शिंदे साहेबांना लाभलं. महायुतीचं सरकार पुनर्प्रस्थापित होण्यात आपल्या ह्या बहिणींचा वाटा अमूल्य आहे. लाडक्या बहिणींच्या या योजनेत खोडा घालण्यासाठी कोर्टात गेलेले सावत्र भाऊ अजूनही ही योजना बंद होईल अशी अफवा पसरवतात. पण शिंदे साहेबांचा शब्द आहे की
माईचा कोणी लाल आला तरी ही योजना बंद करू देणार नाही.
शिंदे साहेबांनी मुलींना मोफत शिक्षण देण्याची योजना सुरू केली. त्या योजनेलाही मायेचा स्पर्श आहे.
एक मुलीने आत्महत्या केली, का केली? कारण ती उच्च शिक्षण घेत होती. सरकार 50% फी भरत होतं, पण आई वडिलांना 50% फी भरता आली नाही. गरिबीमुळे ते भरू शकले नाहीत. म्हणून आई वडिलांवर बोज नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी त्याच दिवशी ठरवलं आणि त्याच दिवशी आम्ही 50% फीचे 100% फी माफ करून टाकली आणि मुली आता उच्च शिक्षण घेऊ शकता.
त्यानंतर शिंदे साहेबांनी गरीब पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देणारी अन्नपूर्णा योजना सुरू केली. लखपती दीदी ही योजना राज्यात प्रभावीपणे राबवून लाडक्या बहिणींना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. लेक लाडकी ही महत्वाकांक्षी योजना सुरू करून जन्मतःच मुलींचं भविष्य सुरक्षित केलं. शिंदे साहेबांनी महिलांना एसटी प्रवासात 50% सूट देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. लाडक्या तरुणांसाठी युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली. या योजनेतून मिळणाऱ्या उद्योजकतेच्या प्रशिक्षणातून लाखो तरुण तरुणी आपल्या स्वप्नांचा पाठलाग करत आहे. आपल्या लाडक्या शेतकरी भावांसाठीही केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करून वर्षाला 6,000ची आर्थिक मदत सुरू केली. बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज पुरवठा सुरू केला. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवली. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ मदत केली. कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 5,000चं अनुदान दिलं. बांबू लागवडीसाठी अनुदान सुरू केलं. पीक विमा, सिंचन प्रकल्पांना गती असे अनेक महत्वाचे निर्णय घेतले. शिंदे साहेबांनी जनतेच्या आरोग्याची काळजीही तितक्याच आत्मीयतेनं घेतली. राज्यात 700 पेक्षा जास्त हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray आपला दवाखान्यांची स्थापना केली. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं विमा कवच 1.5 लाखांवरून 5 लाखांपर्यंत वाढवलं. शिवसेना वैद्यकीय कक्षातून अनेकांना मदत केली. संकट कोणतंही असो, एकच असतो मदतीचा हात, त्याचं नाव एकनाथ. कोकणातला पूर असो, सांगली कोल्हापूरमध्ये पूर असो वा इर्शाळवाडी सारखी दुर्घटना, स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता फील्डवर उतरून मदत करताना शिंदे साहेबांना आपण पाहिलंय. अगदी आताचीच घटना, जळगाव जिल्ह्यातील एका भगिनीला किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रियेसाठी शिंदे साहेबांनी आपल्या चार्टर्ड विमानातून मुंबईत आणलं. पहलगाममध्ये झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांची मदत करण्यासाठी शिंदे साहेब स्वतः श्रीनगरला गेले. पर्यटकांना वाचवताना मृत्युमुखी पडलेल्या आदिल शाहच्या कुटुंबियांना देखील त्यांनी आवर्जून आर्थिक मदत पोहोचवली.
ह्या देशावर प्रेम करणारे जे कोणी आहेत मुसलमान, ते आमचे आहेत. त्यांचं सुद्धा रक्षण करणे हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही रक्षण करतो त्यांचं.
वंदनीय बाळासाहेबांचे विचार घेऊनच शिवसेना प्रमुख नेते शिंदे साहेबांच्या नेतृत्वात दमदार वाटचाल करतायत. चांगल्या कामाचं, निर्मळ भावनेनं केलेल्या जनसेवेचं कौतुक हे होतच. त्यांच्या कार्याची दखल घेत सरहद या संस्थेनं महादजी शिंदे पुरस्कार हा प्रतिष्ठित सन्मान देऊन शिंदे साहेबांचा राजधानी दिल्लीत सन्मान केला.
हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाही आहे, माझ्यासोबत अहोरात्र काम करणारे, कष्ट घेणारे कार्यकर्ते, सर्व हजारो कार्यकर्त्यांचा, लाखो कार्यकर्त्यांचा आहे. माझ्यावर माया असलेल्या लाखो लाडक्या बहिणींचा, लाडक्या भावांचा, सगळ्यांचा आहे.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वात लढल्या गेलेल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या शिवसेनेला जनता जनार्दनानं भरघोस मतांचा कौल दिला. आज शिवसेनेच्या वर्धापन दिनी हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांच्या पवित्र आत्म्यास समाधान वाटत असेल. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी रुजवलेल्या बीजाचा भव्य वटवृक्ष झालाय. एका कार्यकर्त्याचा कर्ता पुरुष झालाय. मराठी अस्मिता, हिंदुत्व आणि सामाजिक चळवळींचा वसा पुढे नेणारे एकनाथ संभाजी शिंदे हे आपले नेते आहेत, लाडके भाऊ आहेत. या नात्याचा अभिमान वाटतो. Eknath Shinde साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, महाराष्ट्र तुम्हारे साथ है.